तर मित्रांनो, हा आहे आपला कलिंगडचा प्लॉट. हा प्लॉट झाला आहे आपला एक महिना आणि दोन चार दिवस झाले असतील वरती. तर याच्यामध्ये आपण सेटिंग बघू शकता, एका महिन्यामध्ये आपली म्हणजे एक दोन किलोचे फळं कंप्लीट केले आपण. तर एकदम जोरात आणि थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसात प्लॉट इतका जोरात तर कव्हर करणं म्हणजे मुश्किल असतं, पण मी कव्हर केला आहे. तर म्हणजे कसा कव्हर केला आहे संपूर्ण आपल्याला आता म्हणजे या चॅनलवरती मी पूर्ण व्हिडिओ अपलोड करणार आहे. काही आपल्या शेतकरी बांधवांचे कमेंट येत आहे की सर आपला प्लॉट सक्सेस होत नाही, तर काही वेल वाढत नाही, काही सेटिंग होत नाही, सेटिंग लागत नाही, तर संपूर्ण आपल्याला माहिती देणार आहे. तर आजचा व्हिडिओ बनवत आहे मी खास. आज आता माझी अशी सेटिंग झाली आहे, तर या सेटिंगला फुगवणीसाठी आपण काय द्यायचं आणि कसं द्यायचं, तर त्याच्यामध्ये आपली काही लहान कळी आहे, ती कळीला पण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, आपलं येल पण टॉप नाही झालं पाहिजे. जसं झिरो बावन्न चौतीस दिलं त्याच्याने आपलं वेल तर टॉप होऊन जाईल, सेटिंग वाढेल पण आपलं वेल टॉप होऊन जाईल, या कळींना प्रॉब्लेम येईल, तर या कळींना पण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण काय दिलं पाहिजे, म्हणजे आपलं वेलाला पण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, लहान कळीला पण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे आणि जे मोठं फळ आहे ते पण आपली फुगवण झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी काय दिलं पाहिजे, तर चला आता मुद्द्यावर बात करू. जे आम्ही आता जे प्लॉटला देणार आहे आता जे फुगवणीसाठी, तर ते आपल्याला मी आता शेअर करतो की मी आता काय देणार आहे. तर बघू शकता, हे आहे आपलं बायो किट. हे बायो किट मागवलं आहे मी, म्हणजे याच्याबद्दल पण मी म्हणजे फर्स्ट टाईम मागवतो मी आणि हे फुगवणीसाठी चांगलं बेस्ट क्वालिटी सांगताय त्याच्या त्याच्यासाठी मागवलं आहे मी. तर मग आता मी याची क्वालिटी म्हणजे मी आता सोडलं आहे, सोडलं म्हणजे माझा आता पंप चालू आहे साईडला, तर मी आता सोडतोय. बघू शकता हा माझा पंप आता म्हणजे ड्रीपद्वारे माझं हे चालू आहे सोडायचं काम. तर हे सोडल्यानंतर मला आठ पाच सहा आठ दिवसात काय रिझल्ट येतो परत मी आपल्याला व्हिडिओ शेअर करेल. तर आपल्याला म्हणजे जे काय म्हणजे याच्याने तर येईलच, पण मी अजून बाकी काय सोडायचं ते पण आपल्याला व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे मी याच्यावरच नाही बसून राहणार की हे सोडून द्यायचं न आपला माल फुगवून होईल त्याच्याने नाही, पण अजून मी सोडेल. तर या आपल्याला जातं आहे बायो किट, मी साडे अकराशेमध्ये घेतलं आहे, म्हणजे त्याच्यावर सतराशे अठराशे रुपये काही किंमत असेल, म्हणजे इथं बघू शकता सतराशे साठ रुपये किंमत आहे. तर मी अकराशे साडे अकराशेमध्ये घेतलं आहे. तर याचा रिझल्ट काय येतो, आपला प्लॉट जर अजून लेट असेल तर आप याचा रिझल्ट काय येतो आपल्याला शेअर करेल. तर त्याच्यामध्ये आपली कळी बघू शकता, आता एक कळी पण किती आहे माझ्या प्लॉटमध्ये, लहान कळी पण खूप आहे, म्हणजे मोठे फळं तर आहेतच, त्याच्यामध्ये लहान कळी पण खूप आहे. म्हणजे मी जर झिरो बावन्न चौतीस सोडलं तर या कळीला पण प्रॉब्लेम येऊ शकतो, येल पण टॉप होऊ शकतं, म्हणून मी झिरो बावन्न चौतीस सोडलं नाही. तर आता हे बायो किट सोडतोय आणि आठ एक रोजात परत आपल्याला एक व्हिडिओ शेअर करेल की म्हणजे आपल्या त्या किटने काय काय रिझल्ट येतो आणि आपली जी लहान कळी आहे ती वाढायला मदत भेटते की आपली कळीला म्हणजे जी एक अर्धी कळी गळते किंवा सेट होत नाही किंवा कळी निघत नाही ते त्याच्यामध्ये बी काम करता काही बायोकिट ते सुद्धा आपल्याला मी पूर्ण शेअर करणार आहे. बघू शकता एकदम फुल प्रमाणात माझे म्हणजे प्लॉटमध्ये मला कळीची तर गरज नाहीच आहे आणि सेटिंग पण माझी एकदम परफेक्ट होते, एकदम जोरात सेटिंग होते, एकसुद्धा कळी गळत नाही आहे.